शिरपूर तालुक्यातील ठाणेर शेतशिवारातील बारा शेतकऱ्यांच्या शेतीपंपाच्या केबल व स्टार्टर अज्ञात चोरट्यांनी रात्रीचा फायदा घेत कापून नेल्या आहेत पोलिसांनी या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांतून होत आहे दिनांक सत्तावीस बारा दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी सकाळी एक ते पाच वाजेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी ठाणेर शेतशिवारातील शेतकरी जयपाल रजितसिंग जमादार शैलेंद्रसिंग जमादार युवराजसिंग जमादार शरद जमादार सिंग मगन सिंग जमादार दरबार शांतीलाल जमादार दरबार दरबारसिंग जमादार अंबालाल जमादार जयपाल सिंग सिंग जमादार दिलीप सिंग सिंग जमादार योगेंद्र सिंग जमादार राजेंद्र पंडित चौधरी क्षेत्रपाल प्रेमसिंग राजपूत सर्व राहणार या शेतकऱ्यांचे शेतातील मोटारींच्या केबल व स्टार्टर अज्ञात चोरट्यांनी अंधारायचा फायदा घेत चोरून नेल्यात शेतकऱ्यांच्या केबल चोरीमुळे रब्बी हंगामाच्या पिकांना पाणी देण्याचं थांबलं आहे शेतकऱ्यांना या केवळ व स्टार्टर चोरीमुळे आर्थिक भूर्दंड बसून वेळही जाणार आहे या महिन्याच्या सुरुवातीलाही पोलीस स्टेशनला लागून असलेल्या शेतातल्या मोटारींच्या केबल चोरीला गेल्या होत्या त्यामुळे या केबल चोरांचे मनोबल वाढले आहे शेतकऱ्यांच्या शेतातील केबल चोरींचं हे प्रमाण गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून पोलिसांनी या केबल चोरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यातून होत आहे माझा खानदेश ब्युरो शिरपूर बोलू दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी रात्री एक ते तीनच्या दरम्यानमध्ये आमच्या शेती शेतीपंपावरील स्टार्टर व केबल चोरूस गेलेली आहे तरी कृपया करून आमचे ते दखल घ्यावी शेतकऱ्यांची आणि ते आमच्यावर नुकसान भरपाई मिळावी ही नंबर माहिती चालेल